नमस्कार मंडळी, आज होती मला सुट्टी आणि सुट्टीच्या दिवशी मी आले होते एका मीटिंगसाठी. तर हे मीटिंग काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर नमस्कार सगळ्यांना, माझं नाव ललिता, माझं यूट्यूब चॅनल आहे. तर माझे व्हिडिओज तुम्हाला बघायला नक्की आवडतात का हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आत्ता हा व्हिडिओ काय आहे हे चला तर मी तुम्हाला सांगते. तर आत्ता आज होतं sunedgeचं मीटिंग, म्हणजे जवळच एकाच म्हणजे भोसरीला होतं हे मीटिंग. तर मी आणि माझे फ्रेंड्स आम्ही आलो होतो मीटिंगसाठी. तर sunedgeचं मीटिंग म्हणजे आज जॉईन करण्याचं कारण हे होतं की जॉब करताना प्रत्येकालाच एका वेळी असं जॉबचा कंटाळा येतो किंवा असं वाटतं की जॉबमधून पुरेपूर जेवढा आपल्याला वेळ हवा आहे तेवढा आपल्याला भेटत नाही, किंवा मग असं होतं की जॉब करत करत आपल्याला एक पार्ट टाईम बिझनेस करायचा आहे किंवा साईड बिझनेस करायचा आहे किंवा मग आपल्याला पार्ट टाईम इन्कमसुद्धा हवं असतं. तर मला असं वाटतं की जेव्हा मला काही दिवसापूर्वी sunedgeची माहिती मिळाली आहे किंवा मग जेव्हा मी हे व्हिडिओज पाहिले किंवा माझ्या फ्रेंडच्या थ्रू वगैरे मला ही जेव्हा माहिती मिळाली ना, तेव्हा मला असं वाटलं की आपण जॉबसोबत हे सुद्धा म्हणजे sunedgeचं जे म्हणजे आहे ते करू शकतो सगळं आपण, आणि हे नक्कीच काम आपण केलं पाहिजे. पार्ट टाईम बिझनेस म्हणून आपण सुरुवात करू शकतो. म्हणून मी या मीटिंगसाठी आले होते. या मीटिंगमध्ये आल्यानंतर बघा काही प्रोडक्टची ते माहिती वगैरे त्यांनी आम्हाला सांगितली. हे प्रोडक्ट काय आहेत, कशा प्रकारे आपण यूज करू शकतो किंवा इतरांना यूज करण्यासाठी सांगू शकतो, याची बेनिफिट त्यांनी सांगितले. अजून म्हणजे इथे आल्यानंतर sunedge का जॉईन करायचं हे त्यांनी सांगितलं. कारण मला असं वाटतं की जॉब करताना प्रत्येकाला एखाद्या तरी वेळी असं वाटतच असतं की आपण हा जॉब सोडून काहीतरी म्हणजे आपल्याला जे आवडतं आहे ते केलं पाहिजे किंवा मग पुरेपूर वेळ आपल्या फॅमिलीला सगळ्या गोष्टीला देता येत नाही. तर मला असं वाटतं की sunedge हे एक असं म्हणजे असू शकतं स्टेज वगैरे काही, तर तिथून आपल्याला काम करण्याची खूप चांगली म्हणजे संधी आपल्याला मिळू शकते आणि आपली स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्याला मिळत असेल तर आपण नक्कीच करायला पाहिजे. म्हणून मी या मीटिंगसाठी आले होते आणि याच्यामधून ना आज खूप सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. जे डाऊट्स होते, कशा प्रकारे आपण काम केलं पाहिजे या गोष्टी त्यांनी सांगितल्या. प्रोडक्टचे डेमो वगैरे त्यांनी आम्हाला दिले. आणि इथे आल्यानंतर खूप म्हणजे आणि कसं असतं, एज्युकेशन जर माणसाला असेल ना तर खूप काही चांगले जॉबसुद्धा मिळू शकतात. पण मी असं म्हणेल की ज्यांचं एज्युकेशन कमी असतं त्यांनासुद्धा या पार्ट टाईम बिझनेसमधून एक चांगलं अर्निंग करता येऊ शकतं किंवा आपले जे स्वप्न आहेत ते पूर्ण करता येऊ शकतात, मला असं वाटलं. आणि इथे ना ना एज्युकेशनची लिमिट आहे ना काहीच नाही. तुम्हाला फक्त प्रोडक्टची माहिती असायला पाहिजे, बोलायची जी स्किल असतं बोलण्याचं ते असायला पाहिजे. त्याच्यामधून तुम्ही नक्कीच एक छोटीशी सुरुवात करू शकता. आणि असं तर आपण डेली यूजचे जे प्रोडक्ट आहे ते सगळेच जण यूज करत असतात याच्यामध्ये यांचे जे प्रोडक्ट आहेत त्यापासून. आणि मला ते बघून असं वाटलं की ही सुरुवात ना आपण सगळ्यांनी म्हणजे प्रत्येकाने केली पाहिजे आणि खूप चांगली वाटली मला ही मीटिंग. याच्यामधून खूप चांगल्या गोष्टी शिकायला भेटल्या.
तर मला असं वाटतं की काही दिवसानंतर मी पण सनेज जॉईन करावं. जॉबसोबत पार्ट टाईम बिझनेस म्हणून हे नक्कीच मी पण करणार आहे. तर बघूयात अजून पुढे काय काय अनुभव भेटतात. अशा प्रकारे मीटिंग खूप छान झाली होती. काही जणांनी त्यांचे एक्सपिरियन्स सांगितले, कशा प्रकारे काम करायचं अशा प्रकारे माहिती दिली, प्रोडक्ट काय आहेत याच्याबद्दल आज माहिती मिळाली, डेमो करून जे पाहायला मिळाले आणि काही वेळामध्ये मीटिंग वगैरे संपत आली होती आणि मीटिंग खूप सुंदर झाली. बघा, खूप सगळे प्रोडक्ट आहेत सनेजचे, ज्याच्यामध्ये म्हणजे ऑर्गॅनिक हे प्रोडक्ट असतात, आयुर्वेदिक वगैरे आहेत. तर खूप सुंदर मीटिंग होती. तर मीटिंग वगैरे पूर्ण अटेंड केली आम्ही, फोटोज वगैरे काढले आणि मग निघालो नंतर घरी जाण्यासाठी. आज आहे सुट्टीचा दिवस, थोड्या वेळासाठी नंतर मला जायचं होतं क्लिनिकला, त्यामुळे मग थोडा वेळ जाऊन येणार होते. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला खरंच वाटतं का सनेजबद्दल काही माहिती हवी आहे तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.